अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मित्रांनो, तुम्ही जेवढी जास्त भक्ती करतात तेवढं तुम्हाला दुःख, त्रास का बरं भेटत असेल? याचं कारण ऐकून तुम्ही थक्क व्हाल. तर काही लोक जेवढी जास्त भक्ती करतात तेवढीच त्यांच्या घरामध्ये दुःख, त्रास, कष्ट हे वाढत असतात. असे का होते? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असते जे लोक जेवढी देवाची भक्ती करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू शकतात, अशा प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी, समस्या या येत असतात. तर त्याच्यामुळे त्यांच्या घरात दुःख, त्रास आणि क्लेश वाढण्यास सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत राहतात, तर कधी कधी त्यांच्या नात्यामध्ये नेहमी कटुता येत राहते. तर असे का होते? जो देवाची भक्ती करतो त्याच्यासोबत असे का होते? या उलट पूजा पाठ करणारा त्याच्या तर घरात नेहमी सुखसमृद्धी असली पाहिजे असं आपल्याला वाटतं. त्यांच्यामध्ये आपापसात प्रेमभाव असायला पाहिजे आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण असायला पाहिजे. मग असे उलटे का होते? यामागे कोणती कारणे असतात ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्षित करता, तर त्यांना तुम्ही पाहतच नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता ज्या चुकांच्या कारणामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये अशा समस्या, अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. तर कोणकोणत्या त्या चुका असतात? तर चला, ज्यांच्या चुका आहेत त्याविषयी कोणत्या चुका आहेत त्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. त्यामुळे व्हिडिओला एकदम लक्ष देऊन ऐका, कारण हे खूप ही खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे जी तुमच्यापर्यंत आता मी पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाकडे सतत काही ना काही मागत असतो आणि आपण केलेल्या भक्तीचा बॅलन्स कमी होत जातो. मग असं झाल्यामुळे आपली एखादी इच्छा ही अपूर्णही राहते. मग त्यावेळी आपला देवावरचा थोडासा विश्वास कमी होतो. आता बघा, <clears throat> आपण भक्ती एवढीशी करतो आणि देवाकडे एवढी मोठी इच्छा मागतो आणि आपली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला थोडासा कुठेतरी देवाचा राग येतो. तर असं करणं चुकीचं आहे. देवावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. देव करतो ते चांगल्यासाठीच करत असतो. तर आपला देवावर एवढा विश्वास पाहिजे की नाही की देव माझ्यासाठी जे काही करत आहे ते चांगलंच करणार आहे हे आपल्याला माहिती आहे आणि ह्या हा विश्वास जो आहे दे देवाबद्दलचा तो आपल्या मनात असला पाहिजे. आपल्याला नेहमी असं वाटलं पाहिजे की असं जे काही झालं आहे, माझी इच्छा एखादी पूर्ण झालेली नाहीये, तरीसुद्धा देवाने माझ्यासाठी काहीतरी चांगलंच नियोजन केलेलं असेल असं आपल्या तेव्हा मनात आलं पाहिजे. त्यालाच म्हणतात देवावरचा विश्वास. तर दुसरी गोष्ट काय, तर देवाला आपली परीक्षा बघायची असते. दुःख येणार, अडचणी येणार, अनेक समस्या उद्भवणार, पण तरीही आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देवसुद्धा बघत असतो. देवाला आपल्याला खूप काही द्यायचं असतं, पण त्यासाठी आपल्यामध्ये किती संयम आहे याची परीक्षा देव घेत असतो.
आता मी तुम्हाला एक रिअल लाईफमध्ये उदाहरण देऊन सांगते. एखाद्या वेळेला आपल्याला लोन हवं असतं तेव्हा आपण काय करतो, आपल्याला जेव्हा पैशांची गरज असते तेव्हा आपण जातो बँकेमध्ये. बँकेमध्ये लोन काढताना आपल्याला सहजासहजी नाही भेटत, तर त्यासाठी आपलं सॅलरी स्लिप बघितली जाते, आपलं पाठीमागचं जे काही आप-, त्यांना लागत असतं, डॉक्युमेंट्स लागत असतात, ते डॉक्युमेंट्स पहिला प्रोव्हाइड करायला लागतात. आणि हे सगळे डॉक्युमेंट्स जर आपले करेक्ट असतील, आपल्या सॅलरी जर वेळच्या वेळी येत असेल, आपली नोकरी व्यवस्थित असेल, तरच आपलं जे लोन आहे ते अप्रूव्ह होतं. मग तुम्ही विचार करा, तुम्ही देवापुढे एवढी इच्छा मागता, एवढी श-, श्रद्धा ठेवता, एवढे हे करता, मग देव तर साहजिक आहे ना की तो तुमची परीक्षा घेणार आणि जर तुम्ही त्या परीक्षेत पास झालात तर मात्र तुमची इच्छा तो पूर्ण करणार. तर देवालाही आपला उद्धार करायचा असतो, म्हणून देव आपली परीक्षा बघत असतो. उलट आपण असं केलं पाहिजे की आपल्या अडचणी वाढल्या की आपण देवाची भक्ती सुद्धा अजून वाढवली पाहिजे. आपली समस्या वाढली की आपली देवाची सेवा आपण वाढवली पाहिजे, म्हणजे मग देव आपली या समस्येतून सुटका नक्की करतो. शेवटी देव आपल्याकडून कर्म भोगून घेत असतो आणि नंतरच आपल्याला सुखाची प्राप्ती होत असते. तर या पाठीमागचं तिसरं कारण म्हणजे जर तुम्ही सतत बदलून बदलून देवाची भक्ती करत असाल, जसे की कधी कधी तुम्ही या देवाची भक्ती केली, कधी तुम्ही त्या देवाची भक्ती केली, कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी, अ, कोणत्या दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, अ, कधी कधी कोणा भक्ताकडे गेला, कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेला, तर त्याने तुम्हाला आता हेच, अ, हेच करण्यास सांगितले आणि म्हणून तुम्ही आता याप्रमाणे करू लागला, वागू लागला. मग आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळे, आपल्या ह्या चंचल मनामुळे आणि अपूर्ण ज्ञानामुळे मेन म्हणजे आपल्या आयुष्यात आपणच आपल्यासाठी आणखीन समस्या आणि अडचणी निर्माण करत असतो. तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्ष ठेवले पाहिजे. तर कधीही कोणा एकाच देवाची अंतःकरणापासून आणि श्रद्धापूर्वक पूजा करावी लागते, पूजा केली पाहिजे. आलटून पालटून बदलून बदलून कोणी देवाची भक्ती करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तोही अगदी सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टीचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो, त्यामुळे नैवेद्य हा त्या देवाच्या आवडीनुसारच असावा. मग त्यात तुम्ही लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात, जे काही सात्विक नैवेद्य साधेसुधे जे असतात ते नैवेद्य तुम्ही देवाला दाखवले पाहिजे. तर या गोष्टींचेही तुम्हाला विशेष असे ध्यान ठेवले पाहिजे. तर याचं चौथं कारण म्हणजे काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवालाच रागाच्या भरात शिवीगाळ करत असतात. काही देवता क्रोधित होत असतात आणि यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होत असतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्यांची सेवा करूनही भक्ती करूनही आपल्याला फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्याच्यातून त्याच्या वागणीतून कळत नकळत अशा चुका घडत असतात.
ज्याचा पुढे जाऊन खूप मोठा त्रास त्याला सहन करावा लागतो. या गोष्टीचे विशेष करून ध्यान तुम्ही ठेवा. काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीही अपमान किंवा त्या देवतेचा अनादर तुम्ही करू नका. तर या पाठीमागचं पाचवं आणि महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे की नवस बोलणे. जसे काही लोक आपल्या कामाकरता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात व कोणी देवाकडे भावाने जातं आणि नवस बोलतात व कबुली देतात की जसे कोणी आपल्या मुलाच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावी यासाठी इत्यादी अनेक काही आपल्या इच्छा अपेक्षा ज्या काही असतात त्या सगळ्या कामासाठी आपण नवस बोलतो. मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस, त्या देवतेच्या जागृत ठिकाणा ठिकाण आणि नवस सगळं विसरून जातात माणसं आणि त्यांचा नवस फेडला जात नाही. आणि मग त्या कारणामुळे सुद्धा तुमच्या घरात सुख समृद्धीत अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात. कारण अडचणीच्या वेळेला आपण देवाला एखादं वचन देतो की तू मी माझी ही इच्छा पूर्ण केली तर मी हे करेन ते करेन, पण जेव्हा आपल्याला चांगले दिवस येतात तेव्हा आपण या सगळ्या गोष्टी विसरून जातो. देवाचे वचन त्या कामाच्या पूर्तीसाठी हे बांधील असते. तर मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव हे विधान सत्य आहे. कारण देवता जी आहे अशा गोष्टीत सुरुवात तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून ही संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धीसही विचलित करतात, तरी आपण समजलं नाही तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्या समोर उभ्या करतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीची आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्याचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चना करणे, त्यांची सेवा न करणे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या आणि अडचणींना सामोरे जावे लागते. तर बऱ्याच वेळा बरेच जण असा प्रणय घेतात की मी माझे हे काम झाल्यावर चहा सोडेल, माझे हे काम झाल्यावर मी गोड पदार्थ खाणार नाही, आणि त्यांची ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर मात्र त्या गोष्टी ते विसरून जातात. इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीतरी कोणीतरी आपल्यासाठी चहासाठी खूप आग्रह करतं आणि मग आपण तो चहा घेतो. आपण जे देवाला वचन दिलेले असतं त्यामध्ये आपण वचनबद्ध राहायला हवं. आपण विचार करतो की माझी इच्छा तर आता पूर्ण झाली, मग आता एकदा चहा पिल्यावर कोणता मोठा पर्वत तुटणार आहे असं आपण विचार करतो. तर पुढील महत्त्वाचे कारण म्हणजे एकीकडे आपण भक्ती करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा उपवास करतो, देवाचे नामस्मरण करतो आणि दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असू, त्यांची ईर्ष्या करत असू, दुसऱ्यांचे वाईट होऊ असे आपल्याला जर वाटत असेल तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या सेवेचे फळ हे मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुम्हाला प्राप्त कधीच होणार नाही. त्यामुळे तुम्ही जरी तुम्ही पूजा केली, रोज पूजा केली नाही तरी तरी तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी जर चांगले तुमचे मत असेल, तुम्ही पूजा दररोज करत नाही तरीसुद्धा तुमच्या मनाचा भाव आहे तो चांगला असेल, दुसऱ्यांचे चांगलं व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल, तुमची इच्छा तुम्ही अशी बाळगत असाल दुसऱ्यांचे चांगले, मग दुसऱ्यांचे चांगले झाले की तुम्हाला जर आनंद होत असेल तरीसुद्धा तुमच्या छोट्या का होईना इच्छा ह्या पूर्ण होतील. पूजेने देव तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तर पुढचं कारण म्हणजे तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तर सुद्धा तुमच्यावर देवाची कृपा ही होणार नाही. तुमच्या घरात येणारा हा प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयीची भावना तयार होते, ज्या सकारात्मक भावना असतात त्यांचा तो आशीर्वाद आपल्याला मिळतो, तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा होते. जर तुम्ही तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा मान करत असाल तर त्यांच्या मनातील सकारात्मक भावना ज्या असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचतात. पण हीच भावना जर नकारात्मक असेल तर मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही भक्ती करा, तुम्हाला तुमच्या देवदेव, तुमच्या पूजेचं फळ अजिबात मिळणार नाही. तर पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्ही देवाची भक्ती करत असाल, तुम्ही कितीही देवदेव करत असाल, उपासना करत असाल, पण जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरी सुद्धा देवाची कृपा ही होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरात अजिबात प्रवेश करणार नाही. लोकांच्या घराबाहेर चपलांचे ढीग असतात. चपला हे दारिद्र्याचे प्रतीक आहेत. घरातील चपला कायम व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कशाही अस्ताव्यस्त अशा ठेवल्या नाही पाहिजेत. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा सुद्धा प्राप्त होत नाही. मग तुम्ही कितीही भक्ती केली आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टींकडे जर लक्ष नाही दिलं तर मात्र तुम्हाला तुमच्या उपासनेचे फळ कसं बरं मिळेल? कारण जर अस्वच्छता जिथं असते तिथे लक्ष्मीच्या लक्ष्मीचा आपला वास नसतो. ज्या घरात स्वच्छता असते तिथेच आपली लक्ष्मी येते. म्हणून या बारीक सारीक गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिले पाहिजेत. तसेच ज्या घरात ही अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा सुद्धा वास हा कायम राहतो. बघा, बऱ्याच घरामध्ये अन्न राहते, ते कचऱ्यामध्ये टाकले जाते आणि त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. अन्नपूर्णा मातेचा अपमान जर झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो आणि अशा घरात लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची विशेष तुम्ही काळजी घेतली पाहिजे. जर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिले, राहतच शिल्लक, असं काही कुठलं घर नाहीये जिथं शिल्लक राहतच नाही, बरोबर म्हणजे सगळं जेवण बनवलं जातं असं काही नाही, शिल्लक राहतच. पण राहिलं तर तुम्ही काय करा, एखाद्या कुत्र्याला किंवा एखाद्या गाईला तुम्ही खायला द्या, पण ते कचऱ्यामध्ये अजिबात टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णाचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी आपोआप प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा, तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया अन्न वाया घालवत असाल तरी सुद्धा तुमच्या तुम्हाला तुमच्या उपासनेचे फळ हे मिळणार नाही.
आता शेवटचं मह शेवटचं महत्त्वाचं जे काही कारण आहे ते म्हणजे तुम्ही कधी कधी पंडितांकडे जाता, त्या भक्ताकडे जाता आणि कोणी काही सल्ला दिला, तुम्हाला कोणी सामग्री दिली असेल, तुम्हाला कोणी पण कोणी कोणी पण देतं, कोणी पण सांगतं की ते भक्तांना आपला तुम्ही हे करा, तुम्ही ते करा असं जर तो सांगत असेल आणि मग तुमच्या तो डोक्यावर हात ठेवला, मग अशाने काय होतं की जेवढ्या आपण गोष्टी तुम्हाला तिथून प्राप्त होत असतात त्या सर्व अभिमंत्रित असतात. त्या गोष्टी, त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरीही त्या गोष्टीमुळे माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काहीच दिसत नाहीये, मला कृपा प्राप्त होत नाहीये, आणि नंतर वैतागून कंटाळून त्या गोष्टींना, वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करता, तुमचा विश्वास उठला जातो. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं की त्या सर्व गोष्टींचा आणि त्या वस्तूंचा तुमच्याकडून अपमान अनादर केला जातो. त्या गोष्टी किंवा वस्तू एक प्रकारे तुम्हाला तुमच्या समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात आणि त्यांच्याद्वारे दिले गेलेले जे काही सामग्री आहे त्या सामग्रीचा कधी तुमच्या हातून जर अनादर होता कामा नये. त्यामुळे तुम्ही कोणताही धागा असेल अथवा मणी दिला असेल तर तुम्हाला त्याचा विश्वास नाही, तर अशा वस्तूंना, अशा सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीने विसर्जित तुम्ही करा. आणि या गोष्टीला खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहे. त्यामुळे देवाचं जे काही असेल, हातात बांधायचं ब्रेसलेट असतं, खूप काही असतं जे आपल्या सुखशांतीसाठी आपण घेतो, परंतु त्याचं म्हणजे चांगल्या पद्धतीने विसर्जन करणं किंवा त्याची देखभाल करणे हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. जर ते तुमच्या हातून व्यवस्थित होत नसेल तरी सुद्धा अशा काही संकटांना आपण स्वतःहून आपल्यावर ओढवून घेतो. तर हे जे मी काही सांगितलं ते अशी कारणं होती जे माणसांना, खूप माणसांना असा प्रश्न पडतो की एवढी भक्ती करूनही आम्हाला पूजेचं फळ मिळत नाही, भांडणे होतात, दुःख, कलह, सारखा घरात द्वेष असतो एकमेकांबद्दल. या सगळ्याही जी काही कारणं मी सांगितली त्या सगळ्या कारणांच्यामुळे सुद्धा आपल्या घरात असं होऊ शकतं. तर बघा, मी सगळी कारणं सांगितले, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितलाही असेल तर खरंच व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण आणि खूप आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.